नमस्कार, अनुभूती टॅरोटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत आणि पाहणार आहोत तुमचे जे नातेसंबंध आहेत त्यामध्ये ऐक्य, सुसंवाद आणि समज, सहकार्य कसं वाढवता येईल. पहिलं कार्ड आहे six of sword, ten of pentacle, four of wand, five of wand, nine of sword, two of cup आणि बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे ace of pentacle. Bottom of the डेकचं card आहे एस ऑफ पेंटॅकल. हे कार्ड काय सांगताय की आता तुम्ही एक नवीन सुरुवात नात्यांमध्ये केलेली आहे, जिथे तुम्ही जसा नवा जन्म व्हावा त्याप्रमाणे आधीच्या सगळ्या गोष्टी विसरून, आधीचं दुःख विसरून एक नवीन सुरुवात नात्यांमध्ये केलेली आहे, जिथे तुम्ही इतरांना प्रेम देत आहात. आणि ही जी संधी, हा जो विचार तुमच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे तो केवळ ब्रह्मांडाच्या आशीर्वादामुळेच तुमच्यामध्ये हे परिवर्तन आलेलं आहे. आणि हे कार्ड सांगतंय की अशी एक चांगली सुरुवात तुम्ही आधीच सुरू केलेली आहे आणि ह्या तुमच्या नव्या सुरुवातीमध्ये तुम्हाला लवकरच यश मिळणार आहे. जे काही प्रयत्न तुम्ही नाते सुधारण्यासाठी, नाती सुधारण्यासाठी जे काही करत आहात त्यात तुम्हाला यश मिळणार आहे. तुम्ही लोकांना समजून घेणार आहात आणि ही संधी तुम्हाला जी काही मिळालेली आहे ती ब्रह्मांड स्वतः तुम्हाला देत आहे. पहिलं कार्ड जे आहे ते सिक्स ऑफ सॉर्डचं कार्ड आहे. ब्रह्मांड तुम्हाला इथे सांगू इच्छितो की जे काही आधी तुमच्या बाबतीत झालं, ज्यामुळे अनेक विचार तुम्हाला त्रस्त करत होते आणि जे काही दुःख तुम्हाला मिळालं नात्यामध्ये, ते दुःख आता विसरून जाऊन तुम्हाला पुढे जायचं आहे. ते विचार तुम्हाला त्रस्त करत असतील तर त्या विचारांना दूर करून तुम्ही शांतीकडे कसं वळू शकता, शांत कसं होऊ शकता, चांगल्या गोष्टी, सकारात्मक गोष्टी कशा आकर्षित करू शकता, ह्याकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. या ज्या वेदना तुम्हाला मिळाल्या त्या गोष्टी पुन्हा पुन्हा न आठवता आता नवीन जी वाट तुम्हाला मिळालेली आहे, नवीन जी संधी तुम्हाला मिळालेली आहे नातेसंबंध सुधारण्यासाठी, त्या संधीचा योग्य उपयोग करून स्वतःमध्ये परिवर्तन आणा. तुमचे विचार जर तुम्ही बदललेत, त्याला एक सकारात्मक दृष्टिकोन जर दिला तर तुमचं मन शांत होणार आहे आणि या अशांत पाण्यापासून तुम्ही शांत पाण्याकडे जाताना इथे दिसताय. म्हणजे ब्रह्मांड तुम्हाला सांगतोय की तुम्ही शांत व्हा, जे झालं ते आता होऊन गेलेलं आहे, ह्याच्या पुढे तुमच्या आयुष्यात शांत आणि प्रेमाचं नातं कसं राहील ह्याकडे तुम्ही लक्ष द्या. हे कार्ड टेन ऑफ पेंटॅकल्सचं आहे आणि यामध्ये पूर्वज, घर, बरीच माणसं, भरपूर पैसा असं सगळं दिसतंय आणि इथे श्वानसुद्धा आहे. तर हे कार्ड काय सांगतंय की जे तुमचे पूर्वज आहेत किंवा जे तुमची घरातलीच जी जी माणसं आहेत, विश्वासू किंवा जवळची जी माणसं आहेत त्यांच्याशी संपर्क वाढवा, त्यांना प्रेम द्या भरपूर, त्यांच्याकडे जाणं येणं ठेवा, ह्यातूनच तुमचं प्रेम वाढणार आहे, नातेसंबंध सुधारणार आहेत. फोर ऑफ वँड्सचं हे कार्ड सांगतंय की जे काही तुमचं आयुष्य आहे, जी काही नाती तुमच्याबरोबर आहेत, आत्ता आहेत, मग भले त्यांनी आधी तुम्हाला दुःख दिलं असेल, पण आता जी काही स्थिती आहे तर त्या जीवनाचा आनंद घ्या.
आयुष्याला सोहळा समजून तो साजरा करा आणि जे काही प्रेम तुम्हाला तुमच्या पार्टनरकडून मिळतंय त्यासाठी तुम्ही देवाचे आभार माना. तुमच्यावर ईश्वरी कृपा आहे हे हे कार्ड सांगतंय, कारण इथे हे मंदिराप्रमाणे आहे. त्यामुळे तुमचा जो जोडीदार आहे त्यावर आणि तुमच्यावर ईश्वराची कृपा आहे. तर ह्या तुमच्या नात्याला कसं अजून चांगलं करता येईल यासाठी जे काही तुमच्याकडे आहे त्यात आनंद माना, त्यात चांगलं कसं करता येईल किंवा तो आनंद कसा साजरा करता येईल हे पहा. फाय ऑफ वँड्सचं हे कार्ड सांगतंय की असं असू शकतं की तुमच्या इच्छा, तुमचे विचार, तुमची ध्येय खूप वेगळी आहेत आणि तुम्ही ज्या लोकांबरोबर राहताय त्यांच्या त्यांचा विचार किंवा त्यांचा जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन, त्यांचे त्यांना जे काही साध्य करायचं आहे त्या गोष्टी ह्या फार वेगळ्या आहेत. म्हणजे तुम्हाला असं वाटू शकतं की आपण कोणामध्ये अडकलोय किंवा म्हणजे आपण वेगळे आहोत असं तुम्हाला जाणवू शकतं. पण इथे ब्रह्मांड तुम्हाला सांगतंय की जे काही आहे त्यामध्ये तुमच्या इच्छा कशा पूर्ण करायच्या ह्यावर तुम्ही लक्ष नक्की द्या, पण त्या इच्छा इतरांवर लादण्यापेक्षा ह्या लोकांबरोबर जे काही नातेसंबंध तुमचे आहेत त्यामध्ये तुम्ही भांडण वगैरे किंवा वाद न घालता त्यातून बाहेर कसं पडता येईल किंवा ह्या गोष्टीमध्ये स्वतःमध्ये कसा बदल आणता येईल, परिवर्तन स्वतःमध्ये कसं आणता येईल हे ब्रह्मांड तुम्हाला सांगत आहे. जर चार लोकांबरोबर आहात तर त्यावेळी तुमचे विचार, तुमच्या इच्छा ह्या खूप वेगळ्या असल्या तरी त्या क्षणी त्या इतर लोकांबरोबर वाद किंवा चढाओढ करण्यापेक्षा शांत राहणं आणि स्वतःमध्ये बदल करणं हे आवश्यक आहे.
किंवा इथे ब्रह्मांड हे सुद्धा सांगतंय की तुम्ही इतरांशी तुलना करू नका की माझ्या बाबतीत हे असं का, बाकीच्यांच्या नात्यांमध्ये किती प्रेम आहे किंवा बाकीच्यांकडे कसं काय सगळं चाललेलं आहे आणि आमच्याच बाबतीत हे असं का होतंय. तर इथे तुम्ही इतरांशी तुलना, स्पर्धा करू नका. तुमचं आयुष्य वेगळं असू शकतं आणि इतरांचं आयुष्य वेगळं असू शकतं. त्यांच्या आयुष्यात येणाऱ्या सुखदुःखाच्या गोष्टी वेगळ्या असू शकतात आणि तुमच्या वाट्याला येणारं सुख किंवा तुम्हाला मिळणारं दुःख हे वेगळं असू शकतं. त्यामुळे प्रत्येकाचं आयुष्य, प्रत्येकाची यात्रा ही ईश्वराने ठरवलेली आहे आणि त्यामुळेच तुमच्या वाट्याला जे काही आयुष्य आलेलं आहे त्याला तुम्ही कसं चांगलं करू शकता, त्याच्यामध्ये कसा आनंद निर्माण करू शकता हे तुम्हाला पाहायचं आहे. नाईन ऑफ सॉर्ड्स हे कार्ड सांगतंय की जे काही तुम्हाला बोललं जातं किंवा नात्यांमध्ये किंवा बाकीही कुठे जे जे विचार तुमच्या कानावर पडतात त्या विचारांनी तुम्ही त्रस्त होता. अनेक उलटसुलट विचार तुम्ही मग करत बसता. म्हणजे जे काही बोललं गेलं त्यावर पुन्हा पुन्हा त्या गोष्टी आठवून तुम्ही चिंता करत राहता आणि विनाकारण अतिविचार करता. टू ऑफ कप हे कार्ड सांगतंय की जर तुम्ही संतुलित राहिलात तर तुम्ही स्वतःवरही प्रेम कराल आणि इतरांनाही प्रेम द्याल आणि मग ब्रह्मांड सुद्धा तुम्हाला साथ देणार आहे. नातेसंबंध ह्याच पद्धतीने तुमचे सुधारणार आहेत. जर तुम्ही स्वतःवर प्रेम केलं तर आपोआपच तुम्ही तुमच्या नात्यांमध्ये सुद्धा इतरांना समजून घेऊ शकाल, इतरांना वेळ देऊ शकाल किंवा इतरांना प्रेम देण्यासाठी स्वतःला आधी शांत करणं महत्त्वाचं आहे. स्वतःसाठी वेळ देणं महत्त्वाचं आहे. ज्यावेळी तुम्ही स्वतःला असं संतुलित आहात असं समजाल त्यावेळीच तुमचे आपोआपच सगळे नातेसंबंध सुधारत जातील, प्रेम जिव्हाळा राहील. हे कार्ड हे सुद्धा सांगतंय की जे काही तुमच्याकडे आहे ते तुम्ही इतरांना द्या. तुमच्या नात्यांमध्ये जर कोणाला तुमच्या ज्ञानाची किंवा जे काही तुमच्याकडे आहे त्याची आवश्यकता असेल तर तो तुमचा कप त्यांच्याबरोबर शेअर करा. याच्यातूनच तुम्ही समृद्धी आकर्षित करणार आहात.
आता पाहूया की हे तुमच्यासाठी मार्गदर्शन आहे, पण नेमकं तुम्हाला काय साधणार आहे. ह्यातून ब्रह्मांड इथे तुम्हाला सांगतंय की जिथे कुठे तुम्हाला दगा मिळाला किंवा इतर तिसऱ्या कोणा व्यक्तीमुळे तुमच्या नात्यांमध्ये समस्या निर्माण झाल्या, तर त्या तुमच्या स्थितीमध्ये आता ती स्थिती सुधारेल आणि ज्या तुमच्या माणसांनी तुम्हाला दुःख दिलं असं तुम्हाला वाटतंय तीच सगळी माणसं तुम्हाला खूप प्रेम देतील.
या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा.